साईराज इंटरप्राइजेस के प्रोपराइटर विध्देश सुदाम पाटील, सुनील सुदाम पाटील, संदेश दत्ता पाटील, संकेश दत्ता पाटील, हर्ष सुनील पाटील, वीर संकेश पाटील, ध्रुव संदेश पाटील व समस्त पाटील परिवार द्वारा अपने निवास स्थान भिवंडी तालुका के वरुणनगर गांव में 21 दिवसीय गणपति बप्पा को विराजमान करके बड़े आदर व श्रद्धा के साथ पूजा अर्चना करते हुए सभी देशवासियों को गणेश उत्सव की शुभकामनाएं दी तथा गणपति बप्पा से सुख समृद्धि की प्रार्थना की।
जीवन पथ हा अवघड झाला, जीवन पथ हा अवघड झाला, कुठवर सांग फिरू.
उद्या आपल्याला शेवटचा निरोप देऊन जाणार, परंतु आजची रात्र ही खूप अशी महत्वाची, कारण आजचा दिवस उपभोगण्यासाठी आपल्याला पूर्ण वर्षभर वाट पाहावी लागेल. एकच असा गणपती बाप्पा आहे की ज्याच्या आगमनाने घराचं मंदिर होतो, नाहीतर देवाच्या दर्शनासाठी आपल्याला मंदिरात जावं लागतं. परंतु 10 दिवसाकरिता का नाही, 21 दिवसाकरिता का नाही, परंतु घराचं मंदिर बनवण्याची ताकद ही फक्त ना फक्त आपल्या गणरायामध्ये आहे. म्हणूनच देव घरा आला, देव घरा आला, भक्ती सन्माने पूजेला. कारण या 10 दिवसामध्ये, या 21 दिवसामध्ये नाही नाही ते भजन आरती असतील, सर्व वातावरण भक्तिमय होऊन जातो. साधू संत येते घरातोची दीपावली दसरा, त्या अनुषंगाने पैशा भोजनाच्या पंगती आणि रोज अन्नदान होत असतो, कारण अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आणि त्या अनुषंगाने संत तेथे सेवेते सुंदर असा अभंग आणि त्याहून सुंदर अभंगाचा भाव.
गणपती बाप्पा मोरया. यावर्षी आम्हाला आमचा गणपती बाप्पा नवसाला पावलाय, म्हणून आम्ही यावर्षी वडूनवघर गावात विध्देश सुदाम पाटील यांच्या घरी, माझ्या मामाच्या घरी 21 दिवसाच्या गणपती ठेवलेले आहेत. आणि या गणपतीचा आस्वाद पूर्ण ग्रामस्थ मंडळ आणि विविध प्रकारचे पाहुण्यांनी घेतलेला आहे. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. आज आपल्याकडे गणपती, आज पारंपरिक गणपती आहे आणि आज भाऊच्या निमित्ताने या बोललेला नवस आहे आणि आज 21 दिवसाचा आपल्याकडे गणपती विराजमान बसत आहे. मोठ्या आनंदात हर्ष उत्सवाने साजरा करत आहे. आपले विध्देश भाऊ, आपले संदेश भाऊ, आपले सुनील भाऊ, आपले संकेत भाऊ खूप आनंदात हे गणपतीचा हे करत आहे, साजरा करत आहे.
बाप्पा मोरया. माझ्या भावाच्या घरी यावर्षी 21 दिवसाचा गणपती आहे, त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद झाले आणि भजन कीर्तन हे 8 दिवस 10 दिवस चालू आहे, त्याच्याबद्दल आम्हाला खूपच हे झालेलं आहे. आणि आमचा भाऊ एवढ्या वर्षातून आम्हाला दिसले, त्याच्यामुळे आम्हाला खूपच त्याचा आनंद झालेला आहे.
गणांचा गणपती, तुहा गणांचा गणपती, तुहा गणांचा गणपती, तुहा गणांचा गणपती, तुहा गणांचा.
भेटी सकळाची देही, भेटी सकळाची देही, भेटी सकळाची देही, भेटी सकळाची देही.
हे मायेचा पंखाखाली देवा, हे मायेचा पंखाखाली फिरते पाखरू. ओड लागली तुझ्या दर्शनाची, ओढ लागली तळमळते पाखरू. मार्ग सुखाचा तव चरणासी, मार्ग सुखाचा देवा तव चरणासी, तुम्हीच कल्पतरू. मोरया तुम्हाय मी करू, देवा कसं तुला विसरू. मोरया तुम्हाय मी करू, देवा कसं तुला विसरू. तुझ्या दर्शनाची ओढ लागली, तुझ्या दर्शनाची ओढ लागली, तळमळते पाखरू. मोरया